Nagpur शहरात पारंपरिक पद्धतीने साजरा होणारा मारबत उत्सव आज मोठ्या उत्साहात पार पडत आहे. या उत्सवात मारबत आणि बडगे या वाईट गोष्टींच्या प्रतिकात्मक पुतळ्यांची मिरवणूक काढली जाते, जे सामाजिक आणि सांस्कृतिक विषयावर भाष्य करतात. तान्हा पोळ्यांच्या दिवशी होणाऱ्या या उत्सवात काळ्या आणि पिवळ्या रंगांची मारबतींची 10 किलोमीटर लांब मिरवणूक काढली जाते. मारबत म्हणजे समाजातील वाईट प्रथा, वाईट प्रवृत्ती व संकटाचं प्रतीक. त्यामुळेच या उत्सवाला सामाजिक आणि धार्मिक अशा दोन्ही अंगांनी विशेष महत्त्व आहे. शहराच्या विविध भागांतून मारबत आणि बडग्या मिरवणुका मार्गस्थ झाल्या. या उत्सवात नागरिकांची मोठी उपस्थिती लाभली. मिरवणुकीदरम्यान पारंपरिक वाद्यांचा गजर, घोषणाबाजी आणि ढोल ताशांच्या तालावर वातावरण उत्साहपूर्ण झालं आहे. पोलिसांनी सुद्धा गर्दी नियंत्रणाकरिता विशेष बंदोबस्त ठेवला आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही मारबतच्या माध्यमातून लोकांनी सामाजिक, राजकीय आणि आर्थिक घडामोडीवर टीका करणारे संदेश देत समाजातील समस्याकडे लक्ष वेधलं आहे.